कारण वाणी साहेब म्हटल्यानंतर विजय नक्कीच. आज मी सर्वांचे आभार मानतो, जे जे इच्छुक होते, अगदी वाणी कुटुंबीय सुद्धा, कृष्णाभाऊ तर आपलाच आहे, सगळेच जे जे सगळे इच्छुक होते त्यांनी अत्यंत समजूतदारपणाने सगळे एक झाले आणि त्यांनी सांगितलं, साहेब यावेळेला कोणत्याही परिस्थितीत गद्दाराला गाडायचं म्हणजे गाडायचाच आहे, तुम्ही फक्त जाहीर करा. आणि त्यानुसार दिनेशजी तुमचं नाव जाहीर केलं. नाही, मी इथे या सगळ्यांना बघतोय, या सगळ्यांना बघतोय, नाही, तुम्ही मी इकडे तिकडे बघताना फिरू नका, मी सगळ्यांना बघतोय, या इकडे. मी कारण सगळीकडे मान फिरवावी लागते इथून इथपर्यंत चौकडे. आणि आज महाराष्ट्राची हीच परिस्थिती आहे, कुठे तुम्ही मान वळवून बघा, प्रत्येक कानाकोपऱ्यात मशाल पेटलेली आहे. गेल्या वेळेला मी आलो होतो आणि तुम्ही सांगितलं काही अडचणी आहेत. हे नतद्रष्ट सरकार आहे, नतद्रष्टांचं सरकार आहे. फक्त मी आणि मीच, बाकी कोणी नको. म्हणजे आता तर यांची मजल एवढी गेलेली आहे की तुमच्या लक्षात आहे की नाही कल्पना नाही, लोकसभेच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी यांचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत भाजपाचे नड्डा, यांनी सांगितलं की आता त्यांना RSS ची सुद्धा गरज नाही. मग मी इथे सुद्धा कोण RSS चे कार्यकर्ते असतील, महाराष्ट्राचे कानाकोपऱ्यात असतील, ज्या पक्षाला तुम्ही जोपासलत, वाढवलं, डोक्यावर घेतलं, ज्यांनी शिवसेनेची गद्दारी केली तो पक्ष आता तुमच्याशी सुद्धा करायला लागलेला आहे. तुमची गरज नाही सांगण्या एवढी माधुरी यांची वाढलेली आहे. मग यांना तुम्ही पुन्हा निवडून येण्यासाठी मदत करणार आहात? मला त्या भाजपाबद्दल आस्था आहे जो अटलजींचा होता, आणि अटलजींचा भाजप हा वेगळा होता, नीती होती काहीतरी. मी स्वतः त्याला साक्षी आहे की अनेकदा, कारण शिवसेना प्रमुख कधी दिलेला जात गेलेले नाहीत, तसे जायचे नाहीत. मग अटलजींचा फोन यायचा, बाळासाहेबजी कैसे आप, आपकी सेहत कैसी है, काय काम असेल नसेल काही नाही, पण स्वतःहून विचारपूस करायचे. कारण त्यांच्यामध्ये एक माणुसकी होती, त्यांना एक जाणीव होती की संकट काळामध्ये जो साथ देतो तो खरा मित्र असतो. आणि तशी शिवसेना ही अटलजीला पक्क माहिती होतं की हे आपला मित्र आहे. अटलजी गेले, सगळंच काही तो जमाना बदलला, त्यांच्या इकडे नवीन पिढी आली, आपल्या इकडे नवीन पिढ्या आल्या. आताची जी काही नेतृत्वाची त्यांची फळी आहे ही मतलबी आहे, अगदी स्पष्ट सांगतो. म्हणजे वापरायचं तेव्हा वापर करून घ्यायचा, आणि उपयोग झाला की फेकून द्यायचं. तुम्ही बसा ना, फेकून द्यायचं. तुम्हाला सगळ्यांना मी विचारतोय की जर शिवसेना नसती तर भाजपाचं नामोनिशाण महाराष्ट्रामध्ये दिसलं असतं का? आणि जर का शिवसेनेने गेल्या वेळेला उमेदवारी दिली नसती तर हे गद्दार 7 जन्मात कधीतरी आमदार घडू शकले असते का, बनू शकले असते का? त्याही वेळेला माझा आग्रह वाणी साहेबांनाच होता, पण वाणी साहेब सुद्धा काय दिलदार माणूस, मला म्हणाले साहेब आता बस, आता याला द्या, हा पोरगा चांगला आहे, काम करेल. पण घात त्यांनी केवळ माझाच नाही केला तर वाणी साहेबांच्या शब्दाचा सुद्धा केलेला आहे, त्यांनी त्यांच्यावर दाखवलेल्या विश्वासाचा पण केलेला आहे. आणि तो व्हिडिओ आज सुद्धा मला आठवतोय, तुम्हाला सुद्धा आठवत असेल. मी काय मुद्दामून तुम्ही माझ्यावरती सहानुभूती दाखवावी म्हणून बोलत नाही, जे सत्य आहे तेच सांगतोय. माझं ऑपरेशन झालं होतं, त्याच्यानंतर जे काय घडलं ते घडलं, पण ज्या शिवसेना प्रमुखांनी या गद्दारांना सगळं काही दिलं, अगदी मिंद्याला सुद्धा मंत्री शिवसेना प्रमुखांनंतर मी बनवला होता तुमच्या आशीर्वादाने, नगर विकास खातं दिलं होतं, काय काय करून ठेवलं, स्वतःचा विकास, नगर तसंच राहिलं, विकास स्वतःचा आणि कुटुंबियांचा झाला. मग तो गद्दार तर गेलाच, आणि बरोबर हे इथले. पण एक मला आनंद वाटला, समाधान वाटला, अभिमान वाटला की तुम्ही निवडून दिलेला जरी गद्दार झाला असला तरी ज्यांनी निवडून दिले ते तुम्ही सगळेजण निष्ठेने माझ्यासोबत राहिला, त्याच्याबद्दल मी तुम्हाला खास धन्यवाद देतो. आणि जेव्हा मी वर्षा सोडून मातोश्रीवरती निघालो तेव्हा ते जे काय सगळे हातामध्ये ग्लास घेऊन टेबलवरती वगैरे नाचत होते, त्यातला हा एक गद्दार, हा एक गद्दार, याला तुमचं प्रेम, प्रेमाची किंमत नाही, खोक्याची किंमत अधिक वाटली. मग खोके घेऊन जो विकला गेलाय तो तुमचं आयुष्य काय घडू शकेल असं वाटतंय तुम्हाला? बरं ठीक आहे, माझ्यावरती आरोप केले, यांनी काय केलं, यांनी काय केलं, मी खुलेआम विचारतोय. मी 2.5 वर्ष मला जी काही मिळाली होती कोरोना सकट, त्याच्यामध्ये मी काय केलं होतं काम, ते तुम्हाला पटत होतं की नव्हतं? एकदा हो नाही सांगून टाका, कारण मला खोटं बोलण्याची सवय नाही आणि काही लपवायची गरज नाहीये. कोरोना काळ दुर्दैवाने असं काही बिकट होता की सगळ्यांना घरामध्ये बसायला लागत होतं. मग ते जे माझ्यावरती आरोप करतायत घरी बसून राहिले, घरी बसून, अरे पण मी घरी बसून ह्या सगळ्यांची घरं वाचवली, तू आता घरं फिरतोय सगळं वणवण वणवण आणि घरं फोडतोयस, गद्दारी करतोयस. माझे कुटुंब माझी जबाबदारी हे यांच्या कुटुंबापुरते आहेच, आणि हे माझं कुटुंब आहे, पूर्ण महाराष्ट्र माझं कुटुंब आहे आणि या कुटुंबाची जबाबदारी मी तेव्हाही घेतली होती आणि यापुढे सुद्धा घेतल्याशिवाय राहणार नाही, कारण हे माझं कुटुंब आहे. पण 2.5 वर्षाच्या काळानंतर यांनी गद्दारी करून जे काही सरकार स्थापन केलं होतं घटनाबाह्य, आपलं दुर्दैव असं की सरन्यायाधीश सुद्धा चंद्रचूड साहेब सुद्धा 2 वर्ष नुसतं तारीख पे तारीख करत त्यांनी दिवस काढले आणि गद्दार थैथयाट करतायत, पैसा खातायत, लोकशाहीची थट्टा होते, महाराष्ट्र रसातळाला जातोय. पण चंद्रचूड साहेब बाहेर नुसते भाषण जोडत होते, कायदा कसा पाहिजे, अमुक कसं पाहिजे, तमुक कसं पाहिजे. अहो पहिले तुमच्याकडे जे काय आहे ते त्याचा निकाल लावा ना. लोकशाही मरते, तिच्याकडे तुमचं लक्ष नाही आणि लोकशाही कशी जगवली पाहिजे याच्यावरती लेक्चर जोडतायत. तुम्ही काय प्रवचनकार नाही आहात. तुमच्या हातामध्ये होतं लोकशाही वाचवण्याचं पवित्र काम तुमच्या हातामध्ये असताना सुद्धा दुर्दैवाने मी असं म्हणेन की चंद्रचूड साहेब आपण ते करू शकणार नाहीत. याच्याबद्दल देशातली जनता तुम्हाला जे काय म्हणायचं ते म्हणतच आहे. पण 2.5 वर्ष यांना मिळाल्यानंतर जिथे जिथे आपले निष्ठावान सैनिक आमदार, जसं बाजूचे आपले उदयसिंग आहे, नाही हटला, असे काही आमदार जरूर आहेत की त्यांना सुद्धा पैशाचं लालूच दाखवण्यात आली होती, खोके दाखवण्यात आले होते, धमक्या देण्यात आल्या होत्या, पण डगमगला नाही कुठे माणूस. मग त्यांच्या विभागातला, त्यांच्या वॉर्डातला निधीच कापून टाकला. येत नाहीस का बरोबर, मग तुला विकासाला निधीच देत नाही. मग निधी कोणाला दिला? जे गद्दारी करून त्यांच्या बरोबर गेले त्यांना निधी दिला. करोडो रुपये, म्हणजे 50 खोके तर वेगळे, 50 खोके नुसतं तोंडी लावायला, पण मतदारसंघामध्ये काम करायचंय म्हणून आणखीन काही हजारो कोटी रुपये त्याने दिले. त्यातला एक तरी पैसा तुम्हाला विकास म्हणून दिसतोय का कुठे? हे जे काय माझ्यासमोर सगळं कागद आलेलं आहे, हे 2.5 वर्षांनी आपलं सरकार आणखी निष्ठेने काम केलं असतं तर त्यातले बरेच प्रश्न हे मी तर सोडवले असते, किंवा ज्याला कालमर्यादा लागते म्हणजे धरण बांधायचंय, बंधारा बांधायचंय, तर ती निदान सुरू तरी झाली असती. एक जो मुद्दा आहे तो कुठला, तो कर्जाचा व्याज माफ अजून नाही झाले. झाले कुठल्याचा? रामकृष्ण गोदावरी सहकारी उपसा जलसिंचन योजनामध्ये एकूण 14 गावे येतात, तेथील शेतकऱ्यांवरती 65 कोटी मुद्दल कर्ज होते, 145 कोटी रुपये त्याचे झालं व्याज, बरोबर ना? यांनी जाहीर केलं. हे असेच आहेत, जाहीर करून निघून जायचं. ते मध्ये प्रेस कॉन्फरन्स तुम्ही बघितलं ना मिंद्याची, पाहिली होती की नाही? आपल्याला काय जाहीर करून निघून जायचं, नंतर कोण धुणी होणार? हे सर्वसामान्य माणसं तुम्ही मुख्यमंत्री म्हटल्यानंतर, मुख्यमंत्री म्हणजे पूर्ण राज्याचा प्रमुख, तो शब्द देतोय.
आता सुद्धा मुख्यमंत्री कोणी हा गद्दार नको, पण मुख्यमंत्री उभा आहे आणि बाजूला उद्धव ठाकरे आहे, साहजिकच लोक कोणाला शब्दाला विश्वास होणार? अरे पण मी मुख्यमंत्री नाहीच आहे, माझ्या हातात काहीच नाहीये. मला जो मुद्दा सांगायचा आहे तो हाच आहे की देशाचे पंतप्रधान हे भाजपच्या उमेदवाराच्या प्रचाराला येत आहेत, मिंद्यांच्या गद्दारांच्या प्रचाराला येत आहेत. अहो मोदी साहेब, तुम्ही देशाचे पंतप्रधान आहात की गद्दारांचे पंतप्रधान आहात? तुम्ही गद्दारांचे पंतप्रधान जर का असाल, गद्दारांच्या प्रचाराला तुम्ही येत असाल तर तुम्ही पंतप्रधान पदी बसू नका, पहिले तिकडनं उतरा आणि गद्दारांच्या टोळीत सामील व्हा. जो माझा आक्षेप आहे, तरी आज मला थोडं चुकल्यासारखं वाटतंय, कारण 2 वेळा हेलिकॉप्टर मधून उडाला, आणखीन 2 वेळा जायचंय. अहो आज थोडी बॅगच नाही तपासली हो माझी. मला वाटलं अरे आपली काय किंमत पडली की काय खाली, सोयाबीन पेक्षा खाली गेला की काय माझा भाव. मग माझी बॅग तुम्ही तपासता का? तर मी माझ्या उमेदवाराच्या प्रचाराला जातोय म्हणून तपासा जरूर, तो अधिकार आहे, हक्क आहे, नियम आहे, कायदा आहे, आणखीन काय आहे. मग मोदी भाजपच्या आणि मिंद्याच्या गद्दाराच्या प्रचाराला येत असतील तर त्यांची बॅग तपासायला काय हरकत आहे? तपासायची की नाही तपासायची? पण निवडणूक आयोगाने एक सूचनापत्र जारी केले, त्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलं की सर्व नेत्यांची वगैरे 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 सामानाची तपासणी केली जाईल, फक्त अपवाद कोण? पंतप्रधान. मग पंतप्रधान अपवाद असतील तर पंतप्रधानांनी पंतप्रधानासारखं वागलं पाहिजे. मग ते गद्दारांच्या प्रचाराला येणार असतील तर माझ्याही उमेदवाराच्या प्रचाराला आले पाहिजेत, आले पाहिजेत ना. कारण पंतप्रधान येऊन तुम्हाला थाप मारून जाता, 15 लाख रुपये आएंगे, नाही आले अजून. 2 कोटी लोकांना रोजगार देणार, शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट होणार, कुठे? मग ते जर का जुमला, सगळं जुमला नामा त्यांचा जर का असेल आणि सर्वसामान्य पक्षाच्या कार्यकर्त्याप्रमाणे ते प्रचाराला येत असतील तर तो सर्वसामान्य नागरिक म्हणून त्यांची बॅग तपासली गेलीच पाहिजे. ही लोकशाही आहे, ही लोकशाही आहे. म्हणजे आपले शिवसेना प्रमुख जे म्हणायचे की निवडणुकीत पंतप्रधान किंवा मुख्यमंत्री हा कोणत्याही एका पक्षाच्या प्रचाराला येता कामा नये, आणि जर त्यांना प्रचाराला यायचं असेल तर त्यांनी त्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे आणि मग त्याच्या पक्षाच्या प्रचारासाठी त्यांनी फिरलं पाहिजे. याच्यात चुकीचं काय, खोटं काय? आज सुद्धा इकडे सोयाबीन पिकवणारे शेतकरी आलेत, आलेत की नाही आलेत? कापूसवाले किती आहेत? सगळे कापूसवाले आहेत, सगळे आनंदात आहेत ना रे बाबानो? अरे तुमची खरेदी झाली की नाही? अरे पण अमित शहाने 370 कलम काढलं ना काश्मीरचं, काय तुम्ही कापसाला काय भाव मागता? 370 कलम काढलं, तुम्हाला काय वाटत नाही त्याचं? सोयाबीनला भाव मागता, 370 कलम काढलं त्यांनी, तुम्हाला काय वाटत नाही? महिला म्हणतात आम्हाला पैसे नको, आम्हाला सुरक्षा पाहिजे. अहो 370 कलम काढला अमित शहानी. म्हणजे कोणतंही टोक कुठेही जोडायचं, 370 कलम जरूर महत्वाचं आहेच. 370 कलम काढलं त्याला अमित शहा, तुम्हाला कल्पना नसेल किंवा आठवत नसेल म्हणून मी मागे म्हटलं की ती अमिताभ बच्चन जाहिरात करतात ना, कुठलं तेल ते नवरत्न तेल, बरोबर, नवरत्न तेल जरा लावा, दोन्ही कामं होतील. म्हणजे बुद्धी पण अशी लख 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 ते काय गाणं आलंय ना, तसं यांची बुद्धी करते लख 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 असं होईल ते. स्मरणशक्ती सुद्धा तेज तर्रार होईल. 370 कलम काढलं तेव्हा तुम्हाला पाठिंबा देणारी शिवसेना होती, तुमच्या बाजूने होती. आज तुम्ही जो काय म्हणताय की 370 कलम काढायला विरोध करणाऱ्यांच्या बरोबर उद्धव बाबू आप बैठे हो, अच्छा फिर अमित बाबू, अरे आपण काय जसं तसं बोललं पाहिजे ना. कश्मीर में आप मुफ्ती मोहम्मद के साथ बैठे थे तो उस वक्त कहां गया था आपका हिंदुत्व? प्रधानमंत्री जी, मेरा रिमोट किसके हाथ में देखने की कोशिश मत करो, मैं बाला साहब का सुपुत्र हूं. अरे आपके हाथ में रिमोट नहीं मेरा रहा तो दूसरे किसके हाथ में कैसे जा सकता है? जर मोदींच्या हातामध्ये मी माझ्या शिवसेनेचा रिमोट जाऊ दिला नाही तर काँग्रेसच्या हातात कसा काय जाऊ देईन मी? पण तुम्ही मला प्रश्न विचारताना नवाज शरीफचा केक खायला तुम्ही का गेले होते न बोलवता, त्याचं उत्तर आम्हाला द्या. तिकडे देशभक्तीचा तुमचा कस हा लागेल. जे शत्रू राष्ट्र आहे त्यांच्या पंतप्रधानाच्या वाढदिवसाचा केक न बोलवता तुम्ही जाऊन खाऊन आलात आणि तुम्ही आम्हाला हिंदुत्व शिकवता, तुम्ही आम्हाला राष्ट्रीयत्व शिकवता. आज सुद्धा जो माझा शेतकरी तळमळतोय, कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, माता भगिनी म्हणतायत महागाई वाढते, आणि त्यांना तुम्ही काय सांगताय? कटेंगे तो बटेंगे. भाजपचा नारा कटेंगे तो बटेंगे तो कटेंगे वगैरे नाहीये, लुटेंगे और बाटेंगे. हा त्यांचा, हे त्यांचं काम आहे नारा. यांचे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे आहेत. महाराष्ट्र को लुटेंगे और दोस्तों में बाटेंगे. लूट लूट आपली होते. मी नुसतं इकडे काय आपले दिनेशजी आमदार व्हायला पाहिजेत म्हणून तर आलोच आहे, पण एकटा तो माणूस आमदार करायला पाहिजे म्हणून नाही मी आलो, तुमच्या आयुष्यासाठी आलोय, आपल्या महाराष्ट्रासाठी आलोय.
डोळ्यात देखत आपला महाराष्ट्र लुटून गुजरातला नेत आहेत. मग आम्ही काय शंडासारखं बघत बसावं असं मोदी आणि शहांची कल्पना आहे की काय? काय डोळ्याला पट्टी लावून बसतोय आम्ही? आता तुम्ही त्या न्यायदेवतेच्या डोळ्यावरची पट्टी काढली, पण माझा महाराष्ट्र हा शिवरायचा महाराष्ट्र आहे, तो कौरवांचा बाप धृतराष्ट्र नाहीये. तो सगळं बघतोय कसा तुम्ही माझा महाराष्ट्र लुटताय, कसं सगळं माझ्या हक्काचं, माझ्या माता भगिनींच्या आणि बांधवांच्या हक्काचं हे तिकडे घेऊन जात आहेत. काल संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरमध्ये जी माझी सभा होती त्या सभेमध्ये मी सांगितलं, या छत्रपती संभाजीनगरमध्ये मेडिकल डिव्हाइस पार्क आपण आणत होतो. मेडिकल डिव्हाइस पार्क असं पटकन सांगितलं कोणाला कळणार नाही, पण तो आपण संभाजीनगरमध्ये आणत होतो आणि तो जर का आला असता, प्रकल्प आला असता, तर नुसता तो प्रकल्प नाही, त्या प्रकल्पाला इतर ज्या काही गोष्टी लागतात, म्हणजे असं एखादं ट्रॅक्टर म्हटलं की ट्रॅक्टरला कसं स्टेरिंग आलं, चाक आलं, आणखीन काय आलं, हे सगळे बाकीचे पार्ट्स असतात. त्या गोष्टी बनवणारे छोटे छोटे लघु उद्योग पण आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये आले असते. आणि एक उद्योग जर का आला असता ना, तर मराठवाड्यातल्या जवळपास 1 लाख युवांना आणि युवतींना तिकडे रोजगार मिळू शकला असता. 1 लाख गेला कुठे? गुजरात. बसा तुम्ही भाई और बहनों, आपसे वोट चाहिए, म्हणजे मी तुम्हाला भिकेला लावीन पण मत मला द्यायचं. ही अशी सगळी कपट कारस्थानी माणसं, कारण त्यांना माहिती होतं की उद्धव ठाकरे जोपर्यंत मुख्यमंत्री आहे तोपर्यंत मोदी शाह काय आणखीन कोणी जरी आला तरी महाराष्ट्राकडे ते वाकड्या नजरेने बघू शकत नव्हते. एवढ्या ठामपणाने मी त्यांच्या आणि महाराष्ट्राच्या मध्ये उभा होतो आणि पुन्हा राहीन, आज सुद्धा आहे. द्यायच्या गोष्टी खूप आहेत. जसं कालच मी जाहीर केलं की सोयाबीन असेल, कापूस असेल, एक 8-10 दिवस थांबा, मी तुम्हाला हमीभाव देऊन दाखवतो, मी देतो तुम्हाला हमीभाव. कांद्याचा सुद्धा प्रश्न आहे. कांद्याचे भाव आता शेतकऱ्यांसाठी पडत चालले, पण बाजारामध्ये वाढत चालले. बरं, मोदीजी म्हणाले होते लोकसभेला 400 पार, पण लसूण गेला 400 पार. म्हणजे त्यांनी ऐकलं तुमचं आणि तोच गेला 400 पार. जाने दो मोदी को नहीं जम्या वो मैं करके दिखाता हूं. महागाई नुसती वाढत चालले, वाढत चालले, वाढत चालले आणि यांच्या नुसतं आम्ही थापा ऐकत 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 नुसतं आंधळेपणाने मत द्यायचं आता सोडून द्या. तुम्ही मत देणार आहात ते परदेशींना नाही, तुम्ही मत तुम्हाला स्वतःला देणार आहात.
मत तुमच्या आयुष्याला देणार आहात, मत तुमच्या मुलाबाळांच्या भवितव्याला देणार आहात. आणि परदेशीजी, तुम्ही जसे आज आलात, भाजपात होतात, सिल्लोडला गेलो तिकडे बनकर आले, भाजपात होते, अनेक भाजपचे कार्यकर्ते, त्यांना पटत नाहीये. म्हणाले काय करायचं, आम्ही आयुष्य आम्ही पूर्णपणे खपतो आहोत. जो भाजप आम्ही रुजवला, पोसला, जोपासला, आमच्या डोक्यावरती नुसते उपरे नाहीत तर गद्दार आणून बसवत आहेत. गद्दार, इकडे सुद्धा गद्दार, हातामध्ये ग्लास घेऊन नाचणारा गद्दार, सिल्लोडमध्ये सुद्धा गद्दार, गोरगरिबांना छळणारा गद्दार, सुप्रिया सुळेला शिवी अगदी टीव्ही समोर बेधडकपणाने शिवी देणारा गद्दार. आणि अशा गद्दारांच्या प्रचाराला आपल्या हिंदुस्थानचे पंतप्रधान येतात, याच्यासारखी दुसरी लज्जेची गोष्ट नाहीये. अरे 50 खोके आता सुटे पैसे झालेत त्यांना, 50 खोके आता सुटे पैसे झालेत. पण हा जो आपल्या पाठीवरती नव्हे छातीवरती वार केला, याचा सूड तुम्ही उगवणार आहात की नाही? कारण नुसतं आपल्या जोर जोरात 50 खोके, not okay, एकदम ओके नाही. आता आपली वेळ आली, आता आपली वेळ आली आणि या वेळेला आपली आता सटकली पाहिजे बरोबर. आता माझी सटकली, आता हा क्षण तो आलेला आहे, हा क्षण आलेला आहे. तुम्हाला पुन्हा एकदा मी कापूस आहे, सोयाबीन आहे, आणखीन काय आहे, कांदा आहे, हमी भाव हवाय की नको आहे, हमखास भाव हवाय की नको आहे? तुम्हाला 5 जीवनावश्यक वस्तूंचे भाव, शेतकऱ्याचं नुकसान होऊ न देता पुढची 5 वर्ष स्थिर हवेत की नको आहेत? महिलांना सुरक्षा हवी की नको आहे? मुलींप्रमाणे मुलांना मोफत शिक्षण हवंय की नको आहे?
अशा खूप गोष्टी आहेत,
अशा खूप गोष्टी. पण आज मी नुसतं बोलू शकतो, आज माझ्याकडे मी नेहमी सांगतो की काही अधिकार नाही, काही नाही, काही नाही, तरी सुद्धा ही गर्दी माझ्यासाठी येते.
आज मी नुसतं बोलू शकतो. आज मी नेहमी सांगतो की काही अधिकार नाही, काही नाही, काही नाही, तरी सुद्धा ही गर्दी माझ्यासाठी येते.
आणि मी तुम्हाला जी वचनं देतोय, या गर्दी आणि आपल्या या नात्याच्या भरोश्यावरती मी देतोय.
आणि मी तुम्हाला जी वचनं देतोय, या गर्दी आणि आपल्या या नात्याच्या भरोश्यावरती मी देतोय.
मी प्रत्येक सभेत विचारतो तसं तुम्हाला विचारतोय, ही जी काही मी वचनं देतोय यापुढे महाराष्ट्राला देऊ की नको?
मी प्रत्येक सभेत विचारतो तसं तुम्हाला विचारतोय, ही जी काही मी वचनं देतोय यापुढे महाराष्ट्राला देऊ की नको?
नाही, द्यायला ठीक आहे, पण मी म्हणजे काय भाजप किंवा मिंदेवाला नाहीये बोलून निघून जाणारा.
नाही, द्यायला ठीक आहे, पण मी म्हणजे काय भाजप किंवा मिंदेवाला नाहीये बोलून निघून जाणारा.
मी जे बोलेन ते मी करून दाखवेन.
मी जे बोलेन ते मी करून दाखवेन,
पुन्हा शेतकऱ्यांना कर्जमुक्त करून दाखवेन.
पुन्हा शेतकऱ्यांना कर्जमुक्त करून दाखवेन.
पुन्हा करून दाखवेन मी.
पुन्हा करून दाखवेन मी.
पण मी हे बोलतोय, हे तुमच्या सगळ्यांच्या भरोश्यावरती बोलतोय.
पण मी हे बोलतोय हे तुमच्या सगळ्यांच्या भरोश्यावरती बोलतोय.
म्हणजे मी मगाशी बोललो ना, इथून इकडे फिरल्यानंतर सगळीकडे गर्दीच गर्दी, या गर्दीच्या जोरावरती मी बोलतोय.
म्हणजे मी मगाशी बोललो ना, इथून इकडे फिरल्यानंतर सगळीकडे गर्दीच गर्दी, या गर्दीच्या जोरावरती मी बोलतोय.
कारण तुम्ही मला जर का आमदार दिला तर मी तुम्हाला काहीतरी देऊ शकेन,
कारण तुम्ही मला जर का आमदार दिला तर मी तुम्हाला काहीतरी देऊ शकेन,
तर मी तुम्हाला देऊ शकेन.
तर मी तुम्हाला देऊ शकेन.
नाहीतर या नुसत्या पोकळ घोषणा आणि पोकळ आश्वासनं ही देणं माझ्या रक्तात नाही.
नाहीतर या नुसत्या पोकळ घोषणा आणि पोकळ आश्वासनं ही देणं माझ्या रक्तात नाही.
तुम्ही मला जर का हातात ताकद दिली तर आणि तर मी तुमच्या भविष्यामध्ये काहीतरी चांगले बदल करू शकेन.
तुम्ही मला जर का हातात ताकद दिली तर आणि तर मी तुमच्या भविष्यामध्ये काहीतरी चांगले बदल करू शकेन.
आणि त्याचसाठी
आणि त्याचसाठी
निशाणी काय?
निशाणी काय?
कारण त्याच्यात फसू नका.
कारण त्याच्यात फसू नका.
गद्दार सगळं चोरून तुमचं आयुष्य चोरतायत, तुमचं सुख त्यांनी चोरलेलं आहे, तुमचं समाधान त्यांनी चोरलेलं आहे.
गद्दार सगळं चोरून तुमचं आयुष्य चोरतायत, तुमचं सुख त्यांनी चोरलेलं आहे, तुमचं समाधान त्यांनी चोरलेलं आहे.
आणि त्या चोरांनी आपली जुनी निशाणी घेतलेली आहे.
आणि त्या चोरांनी आपली जुनी निशाणी घेतलेली आहे.
अरे माझ्या वडिलांचा फोटो सुद्धा यांनी चोरलेला आहे.
अरे माझ्या वडिलांचा फोटो सुद्धा यांनी चोरलेला आहे.
याचं कारण मला माझ्या वडिलांचा अभिमान वाटतो, गद्दारांना त्यांच्या वडिलांचा अभिमान वाटत नाही, हे सत्य आहे.
याचं कारण मला माझ्या वडिलांचा अभिमान वाटतो, गद्दारांना त्यांच्या वडिलांचा अभिमान वाटत नाही, हे सत्य आहे.
अजूनही वेळ गेलेली नाहीये.
अजूनही वेळ गेलेली नाहीये.
गद्दाराला सांगतोय मी, मिंद्यांना सांगतोय, मिंद्या
गद्दाराला सांगतोय मी, मिंद्यांना सांगतोय, मिंद्या
जर मर्दाची अवलाद असलास
जर मर्दाची अवलाद असलास
तर मी या सगळ्या सत्तेसमोर उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणून उभा आहे.
तर मी या सगळ्या सत्तेसमोर उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणून उभा आहे.
तू जर का मर्दाची अवलाद असलास तर माझ्या वडिलांचा फोटो न लावता तुझ्या वडिलांचा फोटो लावून मैदानात उतार.
तू जर का मर्दाची अवलाद असलास तर माझ्या वडिलांचा फोटो न लावता तुझ्या वडिलांचा फोटो लावून मैदानात उतार.
आणि मग शिवसेना कोणाची हे जनतेला ठरवू द्या,
आणि मग शिवसेना कोणाची हे जनतेला ठरवू द्या,
मग जनतेला ठरवू द्या.
मग जनतेला ठरवू द्या.
पण नामर्दानी शिवसेनेला आव्हान द्यायचं नाही.
पण नामर्दानी शिवसेनेला आव्हान द्यायचं नाही.
नामर्दानी शिवसेना नाव चोरून, निशाणी चोरून, हिंदू हृदय सम्राटांचा फोटो चोरून आव्हानं द्यायच्या भानगडीत पडू नका.
नामर्दानी शिवसेना नाव चोरून, निशाणी चोरून, हिंदू हृदय सम्राटांचा फोटो चोरून आव्हानं द्यायच्या भानगडीत पडू नका.
अरे नामर्दानो, हा महाराष्ट्र लेच्यापेचांचा प्रदेश नाही.
अरे नामर्दानो, हा महाराष्ट्र लेच्यापेचांचा प्रदेश नाही.
हा महाराष्ट्र वाघांची पैदास करणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे.
हा महाराष्ट्र वाघांची पैदास करणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे.
आणि ही छत्रपती शिवाजी महाराजांची वाघ नख माझ्या समोर जनतेच्या रूपात बसलेली आहे.
आणि ही छत्रपती शिवाजी महाराजांची वाघ नख माझ्या समोर जनतेच्या रूपात बसलेली आहे.
आणि हीच वाघ नख उद्याच्या निवडणुकीत तुमच्या गद्दारीचा, तुमच्या भ्रष्टाचाराचा कोथळा बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो.
आणि हीच वाघ नख उद्याच्या निवडणुकीत तुमच्या गद्दारीचा, तुमच्या भ्रष्टाचाराचा कोथळा बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.